हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नाव नसलेला सावलीसखा. रात्रीचे सा साडेदहा वाजले होते. शहराच्या टोकावर असलेल्या जुन्या पुलावरून गाड्यांची वर्दळ हळूहळू कमी होत होती. अरुणच्या मनात मात्र कोलाहल सुरू होता. अपघातात हरवलेला भाऊ समीर. त्याच्या आठवणी पुन्हा पुन्हा मनाच्या पडद्यावर उमटत होत्या. ती घटना आजही अरुण विसरू शकत नव्हता. दोन वर्षांपूर्वी पावसाळ्यातील एक काळोखी दुपार. अरुण आणि समीर गावाहून शहराकडे परतत होते. अचानक रस्त्यावरून घसरलेली कंटेनरची ट्रक थेट त्यांच्या कारवर धडकली. धूळ, आवाज आणि किंकाळ्यांत जग एकाएकी काळोखात गेले. जेव्हा अरुण शुद्धीवर आला, तेव्हा हॉस्पिटलच्या पांढऱ्या छताकडे पाहत होता. डॉक्टरांनी सांगितले, "तुम्ही वाचलात, पण तुमचा भाऊ समीर, त्याचा मृत्यू झाला आहे." त्या क्षणी अरुणचा जगाचा पाया हलला. त्याच्या लहानशा कुटुंबाचा आधारस्तंभच हरपल्यासारखे वाटले. महिने महिने अरुण अपराधी भावनेने जगला. मी का वाचलो? समीर का नाही? समीरशिवाय घर उजाड झाल्यासारखे वाटत होते. आई-वडील शांत झाले, पण अरुणच्या मनातील रिकामी जागा काही भरत नव्हती. तो आयुष्यात पुन्हा उभा राहण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला वारंवार विचित्र गोष्टी जाणवत होत्या. त्याच्या मोबाईलवर अनोळखी नंबरवरून संदेश येऊ लागले. जपून राहा. ज्यावर विश्वास ठेवता तोच धोका बनू शकतो. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नको. अरुण गोंधळला. कुणी पाठवत असेल आणि का? पण एका संदेशाने त्याचे रक्त थंड झाले. ज्याच्यावर तू जीवापाड विश्वास ठेवतोस, तोच तुला संपवण्याच्या तयारीत आहे. आणि दोन दिवसांनी अरुणवर खरंच हल्ला झाला. कारण न समजता, चेहरा न पाहता कोणीतरी काळोख्या गल्लीत त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. कसाबसा सुटून तो घरी परतला. त्यानंतर अरुणचे जीवन जणू सावलीने वेढले. कुणीतरी त्याचे संरक्षण करत होते. जिथे तो जात असे, तिथे कोणीतरी अनोळखीपणे त्याच्यावर लक्ष ठेवताना जाणवत असे. कधी घराच्या दारात पानावर सावधगिरीचा संदेश सापडत असे. कधी त्याने शोधण्याचा प्रयत्न केला की समोरच्या इमारतीच्या छतावर कुणीतरी काळा हूड घातलेला माणूस गायब होत असे.
अरुणला भीती, गोंधळ आणि कुतूहल तिन्ही गोष्टी एकाच वेळी त्रास देत होत्या. एके रात्री अरुण ऑफिसमधून घरी जात असताना पुन्हा एकदा अंधाऱ्या रस्त्यावर हल्ला झाला. यावेळी अरुण सुटू शकणार नाही, असेच वाटत होते. पण अचानक कुणीतरी काळ्या कपड्यातला माणूस धावत आला आणि त्या गुंडांना पळवून लावलं. "तू ठीक आहेस ना? " ती ओळखीचीच आवाज, छाया होती. पण अरुणला विश्वासच बसेना. काळा हूड काढला आणि तिथे समीर उभा होता. जिवंत, स्वच्छ, ठाम. अरुणच्या पायाखालची जमीन सरकली. "समीर, तू तू जिवंत आहेस? " समीरच्या डोळ्यांत ओल आणि अपराधी भावनेची छाया होती. "हो अरुण, मी मरलोच नव्हतो." समीरने हळूहळू खरी गोष्ट सांगितली. "अपघात अपघात नव्हताच. कुणीतरी मला मारण्याचा प्लॅन केला होता. मी ते लक्षात आल्यावर तुला वाचवण्यासाठी स्वतःला मृत दाखवणे हाच एकमेव मार्ग होता. त्या दिवशी ट्रक धडकला तेव्हा मला हलकी दुखापत झाली होती, पण मी शुद्धीवर होतो. काही लोक मला वाचवायला आले, तेच लोक या कटाचा शोध घेत होते. त्यांनी मला सुरक्षित ठिकाणी नेले आणि मी निर्णय घेतला, तुला वाचवण्यासाठी मला सावली बनून जगायचं होतं." अरुणचे डोळे पाणावले. समीर पुढे म्हणाला, "हे दोन वर्ष मी तुझ्यामागे सावलीसारखा होतो. तुझे शत्रू कोण, कोण तुला फसवतो आहे हे शोधण्यात वेळ गेला. आजचा हल्ला करून त्यांनी शेवटचा प्रयत्न केला, पण आता त्यांचा कट उघड झाला आहे." समीरने अरुणच्या खांद्यावर हात ठेवला. "मी परत आलोय दादा, आता सगळं व्यवस्थित होईल." दोघे भाऊ शांतपणे रस्त्यावर उभे राहिले. दोन वर्षांचा अंधार, भीती, एकटेपणा त्या क्षणी सगळं संपून गेलं. अरुणच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले, पण यावेळी ते दुःखाचे नव्हते. ते राहताचे, आनंदाचे आणि परत मिळालेल्या भावाचे होते. रात्रीचा वारा हलकेच वाहत होता. जणू जगाने त्यांच्या नात्याची पुन्हा एकदा साक्ष दिली होती. समीरने हसत म्हटलं, "आता आपण दोघं मिळून उरलेलं सगळं ठीक करू." अरुणने त्याला मिठी मारली. "तू माझा भाऊच नाही, तू माझा सावली सखा आहेस." अंधारातून प्रकाशाकडे प्रवास करणाऱ्या दोन भावांची कथा त्या रात्री नव्या सुरुवातीसह पूर्ण झाली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.